त्या संस्थेचा विश्वस्त अध्यक्ष राहिलेलो बंकट स्वामीच्या नंतर मराठवाड्याला विश्वस्तही नव्हतं आणि अध्यक्षपदही नव्हतं बंकट स्वामीच्या नंतर. दांडेकर मामांचा वशिला. पण तुम्हाला नवीन प्रमाण माहिती आहे का? ज्याचा असे वशिला त्याचं कुत्र काशीला, आणि ज्याचा नसे वशिला त्याचा बाप फाशीला. हम्म हे अभंग नाही बरं का, इति केशव वाच. वशिल्यानं इतकं कौतुक महाराज, मधुकरी मागायची गरज नाही. नऊ वर्ष संस्थेत, चार वर्ष संस्थेचे आणि पुढे पाच वर्ष दांडेकर मामानं चिठ्ठी दिल्यावर एस पी कॉलेजला थर्ड क्लास पास झालेलो मी. माझे गुरुजी म्हणायचे, तुझा बाप कीर्तन करतोय, तुझा आजा कीर्तन करतोय, बघून लिहे पण पास होय. बघून लिहून सुद्धा एकोणचाळीस टक्के मार्क आहेत मला. न बघता लिहिलं असतं तर नापासच होतो. पण ते वशिल्यानं पास झालो, वशिल्यानं कॉलेजला गेलो, वशिल्यानं सगळं अभ्यास करायची काही गरजच नाही. काही काही माणसं म्हणले नशीब आहे हो त्याच, गाथा ज्ञानेश्वरी पाठ नाही, वारी करीत नाही, त्याचा बाप इतका कष्ट करीत होता, साठ वर्षामध्ये एक वारी चुकली नाही, एक सोहळा चुकला नाही आणि एक कीर्तन चुकलं नाही वडिलाचं आमच्या. एकोणीसशे सदोतीस पासून एकोणीसशे चौऱ्याण्णव पर्यंत सेवा करीत राहिले महाराज. वयाच्या चौऱ्याण्णव्या वर्षी बावीस डिसेंबर चौऱ्याण्णव ला वारले. त्यांनी सांगितलं, केशा थकलास कीर्तन बंद कर, पण बसून कीर्तन करू नको. आता माझ्यापेक्षा लहान लहान बसून कीर्तन करायले. मी तर म्हणतो काही दिवसानं टाळकरी सुद्धा उभा राहणार नाही. महाराज बसून आम्ही का उभा राहायचं? मग तेही बसणार. आणि खाली बसलेले माणसं, आम्ही मांडी घालून का बसा, निजल्याने गाथा उभारणार. आम्ही झोपून ऐकणार, जसं टीव्ही पाहतो ना <laughs> तसं गाद्या आणायच्या, तक्क्या आणायच्या आणि पांघरून घेऊन ऐकू वाटलं, चली तो चांतक नाही तो शांतक. हा काय बाबा एक एकाच ना. महाराज खरं सांगू, वडिलांना इतके दिवस कार्यक्रम केला, एक रुपयाची अपेक्षा नाही केली. आज पंचवीस पंचवीस लाखाच्या दोन गाड्या आहेत, माणूस एक आहे, पण इकडं पळ तिकडं पळ, गाडी बिघडली, कार्यक्रम बुडवायचे नाही.
कुठं मांडवगण फराटा, तिथं रात्री सकाळी उठलो तर इतका प्रवास करून इथं आलो, शिनून गेलो तो झोपलो, उठलो की मस्त जेवलो, लगे कीर्तन. आता इथून सकाळचं कीर्तन काल्याचं मावळमध्ये पुण्याच्या पुढे, आणि तिथून पुन्हा संध्याकाळी संगमनेर, आणि परवाच्या दिवशी नांदेड. काही माणसं म्हणले इतकी का म्हातारपणी? आज अठ्ठ्याहत्तर वर्षाचं वय आहे माझं, आणखी दोन महिन्यानं एकोणऐंशी होईल. एवढी पळापळ, एवढे शुगरन, बीपीन, अल्सरन, अपेंडिसन, मूळ व्याधन, पित्ताशयाचे ऑपरेशन, डोक्याचं ऑपरेशन, मेंदूचं ऑपरेशन, एवढी बेजारी का? पैसे या ह्याच्याकरता तर धडपड सगळ्या जगाची. बरं, ज्याच्याकडे इतका पैसा आहे की त्याला मोजता येत नाही त्याला तरी सुख आहे का? महाराजाला जो देखे राजा जरी असला तरी दुःखीच आहे. तुम्हाला वाटतं का मोदी पंतप्रधान झाला म्हणून खुश आहे? त्यालाही मागे ओढणारे आहेत ना. तुम्ही काहीही करा, पाप करा, पुण्य करा, बरं वागा, वाईट वागा, तुमच्या विरोधात माणसं आहेत. हा महाराज, मग हे कर्म केल्यावर त्याचं पाप पुण्य भोगावं लागतं. आम्हाला काय माहित आहे कोणत्या कर्माचं पुण्य पाप आहे ते सुख दुःख. महाराज, जनावराला माहित आहे. जनावर सुद्धा काय खावं हे कळतंय त्याला. तंबाखू खाणाऱ्याला तंबाखू वाईट आहे कळत नाही वाटतं का? बिडी ओढणाऱ्याला बिडी वाईट आहे कळत नाही वाटतं का? बिडी चांगली धूर निघतोय असं वाटलं असतं तर घरच्या कारभाऱ्यानं सांगितलं असतं, धुतले का तोंड सगळ्यानं, बैठकीत या, एक एक बिडी घ्या वडा. ते म्हणताय आम्हालाच गच्च्या सवय लागली, आता थकली गाडी, बेंडके पडायले, कफ दाटला, खोकला लागला, फासळ्या दुखायल्यात, घसा दुखायलाय खोकल्यानं, रात्र रात्र झोप नाही. बायको सुद्धा जन्मभर नांदणारी म्हणते, बाईल म्हणे खर मरता तरी बरे ना.
नासिये घर थुंकोनिया,
जन्मभर सुखानं नांदणारी बायको असं बेंडके कुठं टाकू लागला. बरं, बाकीच्याला सोडून द्या, ज्याच्या तोंडातून बेंडका निघतंय ते तरी खुश होतंय का?
हम्म ती बायको म्हणती मरण बी झालंय, किती दिवस घाण उचलू, मेल्यावर चार दिवस रडून गप तरी बसावं. डॉक्टर कडे जा, बेंडके पडायले, छटाकाचा, दीड छटाकाचा, दोन छटाकाचा, हिरवागार घट्टच्या घट्ट. याला शास्त्रामध्ये बिभत्सरस म्हणतात. किळस आली पाहिजे, वमन ते ओकारी आली पाहिजे. गेलं दवाखान्यात, डॉक्टरनं नाडी बघितली, नख बघितले, डोळे बघितले, जीभ बघितली, बॅटरी लावली, कानात स्टेथोस्कोप घातलं, इथं श्वास घ्या, सोडा, श्वास घ्या, काय होतंय? बेंडके पडतात रात्रात. सगळ्याला का नाही मला? मग सगळ्याला घरच्या नाही तुम्हालाच का? बिड्या वडल्या, सिगरेट वडले, गांजा वडला, कबूल करते. हम्म कबूल आहे ना? पूर्वजन्मी पाप केले का झाले? केले, ते मी बहु विस्तारिले. डॉक्टर म्हणले मी औषध, गोळ्या, इंजेक्शन देतो, पण हे बिडी सिगरेट सोडावं लागेल. ते माणूस डॉक्टरला म्हणतंय, डॉक्टर साहेब बिडी सिगरेट नाही ओढले की संडासच होत नाही. कुठून काढलं? तंबाखू नाही खाल्ले की दातच दुखते, चहा नाही प्यायला की डोकंच जड पडते, मटण नाही खाल्लं की हातपायच ढिले होतात, दारू नाही पेली की टेन्शनच येते. बरं, मटण खाणाऱ्याला मटण वाईट आहे कळत नाही? कोण म्हणतं कळत नाही? आता इकडं तिकडं बघायला कोणी चोपदार दिसना मला. आमची गाडी निघाली, आम्ही विचारलं आम्हाला विंचोरीला कार्यक्रमाला जायचंय. चोपदार होता, म्हणले महाराज हे मंत्री आहेत आमच्या गावचे, हे निवडणूक लढवून आलेत आणि जिंकलेत. महाराज उखळीकर महाराजाचं कीर्तन आहे, चला ऐकायला. ते म्हणताय आज नाही, आज आमच्या साहेब लोकांची पार्टी होती, मटन हॉटेल बिअर बार मधून आम्ही वाईट वक्त खाल्ले, दारू पेली, आज नाही येत. मग त्यांना माहिती आहे आपण खाल्लेलं वाईट आहे, आपण पेलेलं वाईट आहे. काय काय माणसं म्हणतात महाराज दारू पेली की काही सुधरत नाही, बोलणं विकत घ्यावं लागतंय, लय हुशार, पण पेलं की बंद होते, त्याला कळत नाही वाटतं का? काही माणसं म्हणतात इतकं पेते की सुधरतच नाही. हम्म.
काहीच कळत नाही. राग मानू नका. पसाभर लेंड्या त्याला द्यायच्या आणि त्याला म्हणायचे हे काळे मनुके आहेत, खाय, रक्त वाढतंय. ते असं बघत म्हणतं, काय महाराज दारू पिले म्हणजे काही कळत नाही का? लेंड्या द्यायले तर मनुके म्हणायले. त्याला वीस रुपयाची नोट द्यायची आणि त्याला म्हणायचे दोनशे रुपयाची नोट आहे, चिल्लर दे. दोनावर एकच शून्य, इसाची नोट आहे दोनशे म्हणायले. अरे त्याला बोलायची गरज नाही. ते म्हणताय महाराज या दारून तब्येतीचं वाटोळं, इज्जतीचं वाटोळं, पैशाचं वाटोळं, लेकरा बाळाचं वाटोळं, बायका मुलाचं वाटोळं, कोणीच चांगलं म्हणत नाही, पिदकडं पिदकडं म्हणते. महाराज एक सांगू, नाही म्हणलं तरी ते सांगणारच आहे. हं? म्हणलं काय, त्या दारून समुद्र मंथनातून दारू निघाली, त्याला वारुणी म्हणतात. लक्ष्मी कौस्तुभ पारिजातक सुरा, ते सुरा वारुणी नावाचे दारू सॉफ्ट ड्रिंक. मग कृष्णाचं खानदान जांबुवंतीचा मुलगा सांब याने मैरेक नावाची हिट किक बसणारी दारू काढली. छप्पन कोटी यादव कृष्णाचे लेकरांनी पेली आणि आपसापसामध्ये मारामारी करून खल्लास झाले. एवढा परमात्मा पायाला बाण लागला, मेला. भागवत ऐकलंय का? ते मला म्हणतंय. ते आमचे भजनी म्हणले आम्हाला टच टच बोलतात, टाळी वाजवान भजन करा, आणि ते इतकं बोलायले त्याला बोला की म्हणलं मी जे सांगणार आहे तर ते सांगायले ना. कृष्णाचं खानदान छप्पन कोटी यादव खलास झाले. महाराज कोणतंही देवादिकाला सुद्धा त्याच्या कर्मामुळं दुःख झालंय. राम असो, कृष्ण असो, शंकर असो, ब्रह्मदेव असो, कोणीही असो, म्हणून शब्द आहे. ज्ञानोबारायाचा अभंग आहे. अठरा पुराणाचा दाखला देऊन माऊली सांगतात, परियसी गव्हारा सादर, कर्मे निर्वंश झाले सदर, भिल्ले बिंदिले शारंगधर, झाला पुरंदर सहस्रनयन. कर्मे राम वनवासा गेला, कर्मे दशरथ वियोगी मेला, कर्मे रावण क्षय पावला, वियोग घडला सीतादेवी. हे मर्यादा पुरुषोत्तम यांचं वर्णन जर